तिला भरून आलं. सगळंच इथेच त्याला सांगावंसं वाटू लागलं. पण आत्ता योग्य वेळ नव्हती असंही वाटलं. पहिलं तर अविनाशनी कल्याणी यांची सोबत भेट घालणं गरजेचं होतं. कदाचित त्यांना पाहून तो थोडासा पाघळेल आणि विचार करेल असं तिचं मन बोलत होतं. पण आत्ता जर त्यांना आंटीबद्दल सांगितलं तर कदाचित ते दिल्लीला येणारच नाहीत. मग पुन्हा काहीच करता येणार नाही. तर मग त्यांना त्यांच्याकडून सत्य कळलं तर? ते येतील आपल्यासाठी? की आपल्याला पण सोडून? विचारानेच जुई नखशिखांत हादरली. डोळे पाण्याने तुडुंब भरले आणि त्याचवेळी तिच्याभोवती उबदार मिठीचा विळखा पडला त्यासाठी तिथेच ती भानावर आली. आता ती त्याच्या मिठीत होती. तिच्या अविनाशच्या मिठीत. तिने पटकन त्याच्या पाठीवर हात ठेवून त्याला घट्ट मिठी मारली आणि डोळे मिटले. बस, सगळं काही विसरून जावं आणि असंच त्याच्या मिठीत आयुष्यभर असं तिला वाटत होतं. पण असा स्वार्थीपणा करून चालणार नव्हता. गंगा आजीला दिलेलं वचन पूर्ण करायचं होतं. कल्याणी आंटीला तर केलं, पण आता त्यांना त्यांचा हक्क द्यायचा होता. किमान एक आई होण्याचा तरी. भलेही मिस्टर देसाई त्यांना ॲक्सेप्ट ना करो, पण त्यांचा हक्काचा मुलगा त्यांना नक्कीच मिळवून देईल. जुईने हळूच त्याला कळू न देता स्वतःचे अश्रू पुसले. जान, I don't know exactly तुझ्या मनात काय आहे, पण एवढं कळतंय की तू काहीतरी लपवते. जेव्हा गरज भासेल तेव्हा सांग. आता एक क्षणसुद्धा तुझ्याशिवाय नकोसा वाटतो. खूप मिस केलं आहे तुला. आता मला तू माझ्यासोबत हवी कायमसाठी. तो थोडा भावूक होत बोलला. नेहमी रागात बोलणारा, ऑर्डर सोडणारा तो आज मात्र तिच्याशी एकदम सॉफ्ट बोलत होता. तिला पण कळत होतं त्याचं प्रेम, त्याची काळजी. सगळं पाहून मन भरून येत होतं. ती त्याच्या मिठीतून बाजूला झाली. मला एक प्रॉमिस कराल? तिने त्याच्या डोळ्यात बघत विचारलं. येस, तो बोलला. काहीही झालं तरी माझी साथ नाही सोडणार? तिने अडखळत विचारलं. No, never. तुझी इच्छा नसेल तरी पण आत्ता तुला माझ्यासोबतच राहावं लागेल. I promise, तो तिच्या हातावर ओठ टेकवत बोलला. ती हलकंच गालात हसली. जान, तुला माहिती आहे मी तुला जान का बोलतो? त्याने हसून विचारलं. माझ्या नावाचा शॉर्टफॉर्म आहे ना? तिने पण हसत उत्तर दिलं. त्याने नकारार्थी मान हलवली. मग? तिने विचारलं. त्याने तिचा चेहरा दोन्ही हाताच्या ओंजळीत पकडला. कारण खरंच तू माझी जान आहेस. You are my lifeline, तो तिच्या कपाळावर किस करत बोलला. ती पूर्ण शहारून गेली. तिने डोळे मिटून त्याचा स्पर्श मनात साठवून घेतला. मला, जुई भानावर येत बोलली. ओके, मिस you, तो बोलला. लव्ह you, ती पण बोलली आणि दरवाजा उघडून बाहेर पडली. तिने जाता जाता एकदा त्याच्यावर कटाक्ष टाकला आणि मग एअरपोर्टमध्ये गेली. आंटी, मी काय विचारते आहे, तुम्ही प्रत्येक वेळी बोलायचं का टाळता? जुई किचनमध्ये उभी राहून कल्याणीला विचारत होती. जानू, काय झालं आहे तुला?
आल्यापासून धड आराम पण करायला गेली नाही. माझ्या मागे लागली आहे. जा आणि आराम कर. प्रवासाने थकली असशील. रात्रीचे 12 वाजत आले आहेत आणि तू हे. कल्याणी थोडं वैतागून बोलली. आजपर्यंत तुम्ही टाळत आला म्हणून मी पण कधी तुम्हाला फोर्स केला नाही. पण आज मला माझ्या प्रश्नांची उत्तरं हवीत. सांगा ना, तुम्ही वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये का होता? जुई हट्टाला पेटली होती. गेल्या 8 महिन्यात तिने कित्येक वेळा हाच प्रश्न त्यांना विचारला होता. पण प्रत्येक वेळी त्याविषयी टाळत आलेल्या. पण आज तिला माघार घ्यायची नव्हती. हे बघ, तुला मी जड झाली आहे का? तसं असेल तर मी माझी मी दुसरीकडे सोय करेन. कल्याणी दुसरीकडे बघत भावूक होत बोलली. आंटी, हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही. आणि एका मुलीला तिची आई कधीच जड होत नाही हे तुम्ही लक्षात ठेवा. जुई ठामपणे बोलली. मग का सारखा सारखा एकच विचारते आहे? कल्याणीने आता थोडं रागात विचारलं. जुई काही बोलणार तेवढ्यात हॉलमधून त्या दोघांचं बोलणं ऐकणारा अभि किचनमध्ये आला. दीदी जाऊ दे ना, आंटीला हा विषय आवडत नाही, तुला पण माहिती आहे. मग सारखं सारखं काय विचारते? अभि बोलला. अभि, तू जा आणि झोप, उद्या कॉलेज आहे, जा पटकन. जुई रागात त्याला बोलली. आज पहिल्यांदा ती एवढ्या रागात होती. अभि पण थोडा शॉक झाला, पण काही न बोलता तो तिथून निघून गेला. हां आंटी, तर सांगा, मला कळायला हवं नेमकं तुमच्यासोबत काय झालं होतं? का तुम्ही ते हॉस्पिटलमध्ये होता? आणि आता तुम्ही एवढे दिवस आमच्यासोबत आहात तर तुमच्या फॅमिलीमधून कोणीच कसं तुमचा शोध घेत नाही आलं? जुईने नजर रोखून विचारलं. कारण मी त्यांना नकोशी आहे. खूप मोठं पाप झालं माझ्या हातून. मला नाही आठवायचा माझा भूतकाळ, नाही आठवायचा, काहीच नको आहे. कल्याणी रडत रडत तिथेच खाली बसली आणि तिचे शब्द ऐकून जुई शॉक झाली. म्हणजे खरंच यांचं बाहेर अफेअर होतं का? मनात तिच्या विचार चमकून गेला, पण काही केला तिचा विश्वास बसत नव्हता. ती कल्याणी जवळ गेली आणि त्यांच्यासमोर जमिनीवर बसली. त्या अजूनही रडत होत्या. सॉरी आंटी, पण मला नाही वाटत तुमच्याकडून काही चूक, काही पाप झालं असेल. ती त्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसत बोलली आणि कल्याणीला जास्तच रडू आलं. कोण कुठली तू? फक्त 8-9 महिने सोबत आहेत तरी पण एवढा विश्वास? कल्याणीने आश्चर्याने जुईला विचारलं. हो आहे विश्वास, जुई भरलेल्या डोळ्यांनी बोलली. ज्यांनी विश्वास ठेवायला हवा होता त्यांनी तर नाही ठेवला. गुन्हेगार ठरवून रिकामे झाले आणि तू मात्र विश्वास ठेवून बसली आहेस. कल्याणी दूर बघत बोलली. अजूनही त्यांच्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडत होते. आंटी सॉरी, मला तुम्हाला रडवायचं नव्हतं, पण मला हे कळायला हवं, तुमचा भूतकाळ मला माहिती हवा. जुई, नको विचारू. जितकं जास्त विचारशील तितका जास्त त्रास मला होईल. कल्याणी अश्रू पुसून नकारार्थी मान हलवत बोलली. पण आंटी, मला हे कळायला हवं हे मी का करते ते. तुम्हाला कदाचित उद्याच कळेल.
जुई खाली बघत बोलली. मला काही करून घ्यायचं नाहीये. तू जा झोप. मला एकटं राहू दे. कल्याणी दुसरीकडे बघून बोलली. जुईचा नाईलाज झालेला. ती रूममध्ये गेली. तिने तिचा फोन घेतला. अविनाशचा कॉल आणि मेसेज होता. पटकन त्याला कॉल करायची तिला तीव्र इच्छा झाली. पण आत्ता मनावर कंट्रोल करायचा होता. तिने फोन उचलला आणि त्यातले सिमकार्ड काढून बाजूला ठेवलं. My dear husband, आता तुम्ही माझ्याशी तेव्हाच बोलू शकता जेव्हा तुम्ही इथे याल. ती एक दीर्घ श्वास घेत बोलली आणि बेडवर डोळे उघडे ठेवून पडली. इकडे देसाईंच्या घरात मात्र गोंधळ सुरू होता. रात्रीचे 12 वाजले होते तरी सगळे जागेच होते. Mr and Mrs Desai, Jayashree आणि तिचे आई-बाबा सगळे हॉलमध्ये बसले होते. सुनंदा, दाजी, अहो हे काय चाललं आहे कळेल का आम्हाला? जयश्रीच्या वडिलांनी थोडं रागात विचारलं. आम्हाला पण हे माहिती नव्हतं. माहिती असतं तर आम्ही हे सगळं होऊच दिलं नसतं. मिस्टर देसाई निराश होत बोलले. पण तुम्हाला तुमचा मुलगा कंट्रोल होत नाही का? असं कसं माझ्या मुलीच्या आयुष्यासोबत खेळू शकतो? जयश्रीचे बाबा रागात बडबडले. मला माफ करा, पण तो आहेच तसा. पण काही नका करू. यापुढे जयश्रीच्या लग्नापर्यंतची तिची जबाबदारी माझी असेल. मिस्टर देसाई, हे बोलून माझ्या मुलीची गेलेली इज्जत परत येईल का? तुम्ही जर माझे नातेवाईक नसतात तर आत्तापर्यंत तुमच्या मुलाला जयश्रीचे बाबा रागात बडबड करत होतेच की. तोंड सांभाळून बोला. आम्ही तुमचे नातेवाईक असो नसो, काहीही झालं तरी तुम्ही माझ्या मुलाचं काहीच वाकडं करू शकत नाही हे लक्षात घ्या. आत्तापर्यंत शांतपणे ऐकून घेतोय कारण चुकी आमची आहे. पण जर तुम्ही तुमची मर्यादा सोडून बोलायला लागला तर मी तुम्हाला या शहरात येण्याच्या लायकीचा पण सोडणार नाही. मिस्टर देसाई आवाजात कमालीची जरब आणत बोलले. तसंच जयश्रीचे बाबा शांत झाले. अंकल, त्यांना तसं नव्हतं बोलायचं. रागात बडबड केली. पण अंकल, माझ्या तर भावनांचा खेळ झाला ना? कोण कुठली ती रस्त्यावरची मुलगी तुमची सून झाली. तुम्ही तरी हे ॲक्सेप्ट कसं करत आहात? जयश्री लाडीवाळ आवाजात बोलली. बाकी कोणी काही बोलणार तेवढ्यात तर मागून अविनाशचा थंड आवाज सगळ्यांच्या कानात पडला. Mind your tongue. त्याच्या आवाजाने सगळे त्याच्या दिशेला पाहिलं. तो रागात जयश्रीकडे बघत सोफ्यावर येऊन बसला. जयश्री भीतीनं घाबरली. जुई आता फक्त जुई नाही, she is my wife. तो तिच्याबद्दल कोणीही काही बोलताना विचार करा. अविनाश शांतपणे आणि कठोर आवाजात बोलला. अविनाश, ती हर्ट झाली आहे. राग येणे स्वाभाविक आहे. मिसेस देसाई लगेच जयश्रीची बाजू घेतल्या. व्हॉटएव्हर. ती हर्ट झाली ती तिच्याच मूर्खपणामुळे. मी अगोदरच तिला रिस्क फॅक्टर सांगितलं होतं. अविनाश निर्विकारपणे बोलला.
जयश्री मनोमन अविनाश आणि जुईला शिव्या घालत होती. पण तोंड मात्र एकदम रडकं ठेवलं होतं. जयश्रीने जितके दागिने घातले आहेत ते तिलाच दे तिच्या लग्नात गिफ्ट म्हणून. अविनाश बोलला. मिसेस देसाई आणि जयश्रीने एकमेकींकडे पाहिलं. स्ट्रॉबेरी नेकलेस तो स्पेशली माझ्यासाठी बनवला आहे. सो तो जाताना तिच्याकडून घे. उद्या जान येईल तेव्हा तिच्या हाताने तो तिला रिटर्न कर. अविनाश सोफ्यावरून उठत बोलला आणि जयश्रीसहित मिसेस देसाईचा चेहरा पांढरा पडला. जयश्री तर रागात लालबुंद झाली. मिसेस देसाईला पण एकदम अपमानित वाटलं. मॉम, नेकलेस घेशील ना? पुन्हा अविनाशने विचारलं. हो हो, मी घेते. मिसेस देसाई कसंबसं बोलल्या. अविनाशने जयश्रीच्या आईवडिलांकडे पाहिलं. ते थोडे दुःखी वाटत होते. अंकल आंटी, तुम्हाला पाहिजे तितके दिवस इथं राहू शकतात. आणि हो, जयश्री माझ्याच कंपनीत जॉब पण करू शकते. मला काही प्रॉब्लेम नाही. पण जर तिला दुसरीकडे कुठे जायचं असेल तर सांगा. मी तिला पुण्यात पण शिफ्ट करू शकतो. कोणी थोडं जवळ पडेल आणि तुम्हाला तिच्यासाठी मुलगा बघायला पण सोपं पडेल. अविनाश बोलला. जयश्रीच्या वडिलांनी होकारार्थी मान हलवली. गुड नाईट अविनाश बोलला आणि तिथून त्याच्या बेडरूममध्ये आला. रूममध्ये येताच त्याने जुईचा नंबर डायल केला. पण स्विच ऑफ लागत होता. तो आता वैतागला होता. पण आता खूप रात्र झाली आहे. ती झोपली असेल म्हणून मग तो पण झोपला. सकाळी तो थोडा उशिरा उठला. उठल्या उठल्या त्याला जुईची आठवण आली. त्याने लगेच तिचा नंबर डायल केला पण कोणताच नंबर लागत नव्हता. आता मात्र त्याला काळजी आणि राग दोन्ही आलं. त्याने लगेच त्याच्या बॉडीगार्डला फोन लावला आणि जुईला बघून यायला सांगितलं. थोड्याच वेळात बॉडीगार्ड आणि जुई घरी व्यवस्थित असल्याची खबर दिली. आता मात्र त्याला तिचा रागच आला. ती व्यवस्थित आहे मग फोन का उचलत नाही? रागाने तो फ्रेश व्हायला निघून गेला. तिचा विचार करतच तो बाहेर आला तर मिस्टर देसाई त्याच्या रूममध्ये उभा राहून त्याची रूम बघत होते. त्यांना तिथे पाहून त्याला थोडं आश्चर्य वाटलं. डॅड. त्यांनी हाक मारली तसं त्यांनी मागे वळून पाहिलं. अविनाश केस पुसत त्यांच्यासमोर येऊन उभा होता. Good morning Mister Desai. Good morning. अविनाशने घड्याळ हातात घातलं. जुईला आज तू इथं आणणार आहेस? मिस्टर देसाईने डायरेक्ट मुद्द्यालाच हात घातला. Dad, she is my wife, so of course ती इथंच येणार. तुम्हाला आवडलं नसेल तरी. अविनाश निर्विकारपणे बोलला. मिस्टर देसाई विचारात पडले. ओके, उद्या तुझ्या आजोबांना डिस्चार्ज मिळतोय. मी आज चाललो आहे. आता डायरेक्ट उद्याच येईल त्यांना घेऊन. मिस्टर देसाई बोलले. ओके. अविनाश बोलला. मिस्टर देसाई निघून गेले. ते जाताच अविनाशने पुन्हा जुईचा नंबर डायल केला पण लागला नाही. मग मात्र त्याने राहुलचा नंबर डायल करून त्याला जुईच्या घरी जायला सांगितलं. थोड्याच वेळात राहुलचा फोन आला. Hello Rahul, where is Jaan? त्याने लगेच विचारलं. अविनाशने तिला तुझ्याशी बोलायचं नाही. तू इथेच ये डायरेक्ट. राहुल घाबरून बोलला. व्हॉट? तिला माझ्याशी बोलायचं नाही? अविनाशने रागात विचारलं.
अविनाश मला वाटतं तू इथं ये. तुला कळेल, राहुल बोलला. अविनाश पूर्ण गोंधळून गेला. त्याने रागात फोन फेकून दिला. काय झाले? तू अशी कशी मला दुर्लक्ष करू शकते? आता तुला याची सजा नक्कीच मिळेल. अविनाशने रागात केसातून हात फिरवला. त्याचवेळी इकडे जुई सोफ्यावर बसून राहुलकडे बघत होती. राहुलच्या चेहऱ्यावर 12 वाजले होते. जानू, I think तो यायला लागला आहे. तू अजून विचार कर, राहुल घाबरून बोलला. माझा विचार झाला आहे म्हणून तर कालपासून फोन उचलला नाही, जुई बोलली, पण मनात धाकधूक सुरू होती. कोण यायला लागलं आहे? नुकतंच हॉलमध्ये आलेल्या कल्याणीने विचारलं. त्यांच्या हातात ट्रे होता. राहुलने लगेच ट्रेमधला सरबत घेतला आणि गटगट पिऊन टाकला. राहुल, कोण येतंय? गडबडून जुई गडबडून राहुलने जुईकडे गडबडून पाहिलं. जुई शांत होती. आंटी, जुईचा नवरा येतोय तिला न्यायला, राहुल बोलला आणि आता कल्याणी एकदम शॉक झाली. काय? जुईचं लग्न झालं? पण कधी? आम्हाला का नाही सांगितलं? कल्याणीने अविश्वासाने विचारलं. आणि त्याचवेळी काहीतरी पडण्याचा आवाज आला. सगळे नीट त्या दिशेला पाहिलं तर अभि स्तब्ध उभा होता. त्याच्या हातातल्या वह्या खाली पडल्या होत्या. खूप गडबडीत झालं आणि चोरून झालं म्हणून तिने कोणाला सांगितलं नाही, राहुल अभिकडे एक कटाक्ष टाकत बोलला. आता जुईला जास्तच टेन्शन आलं की पटकन जुई आंटीजवळ गेली. ते काही बोलणार तेवढ्यात, दीदी, तू खरंच लग्न केलं? कोणाशी केलं? मला का नाही सांगितलं? आणि जीजू कोण आहेत? अभिने एका पाठोपाठ एक प्रश्न विचारायला सुरुवात केली. अभि, I am sorry. हे सगळं अचानक झालं. मी सांगणार होतेच, जुई त्याचा हात पकडून त्याला समजावू लागली. कधी सांगणार होती? पण आम्हाला सांगायला प्रॉब्लेम काय होता? उलट आम्हाला आनंद झाला असता. तरी पण त्या दिवशी मी विचार करत होते की तुझ्या भांगेत लाल लाल काय दिसत होतं? त्यावेळी मी दुर्लक्ष केलं. पण आत्ता कळतंय. तुझा नवरा आलेला का त्या दिवशी? मग आम्हाला का नाही भेटला? कल्याणी बडबड करत होती. जुई आता पूर्ण हतबल झालेली. कोणाला किती उत्तर द्यावं तेच तिला कळत नव्हतं. ते आले की सांगतील, तोपर्यंत मी पूजा करून घेते, जुई गडबडीत बोलली आणि देव्हाऱ्यासमोर जाऊन बसली. अगं जानू, कल्याणी काही बोलत होती पण आता जुईने देव काढून पूजा करायला सुरुवात केली होती. राहुल, जिजू तुम्ही सांगा ना, कोण आहेत माझे जिजू? तुम्ही ओळखता का? अभिने त्याचा मोर्चा राहुलकडे वळवला. येत आहेत ते, आले की बघ, राहुल बोलला. इकडे जुईने देवाची पूजा करत होती. पण मनात मात्र आता होय अविनाश आल्यावर कसा रिॲक्ट करेल त्याचीच काळजी लागली होती. बस देवा, सगळं ठीक होऊ दे. अविनाशना थोडासा कमी राग येऊ दे आणि त्यांना आम्हा तिघांनी घेऊन जाऊ दे. बस तेवढी इच्छा पूर्ण कर, जुई मनोमन देवाला विनवत होती. पण जर आंटीला इथून बघून अविनाश मला सोडून गेली तर? हा विचार मनात येत असतील तर धडकी भरत होती. डोकं शांत ठेवण्यासाठी ती सतत मंत्र जप करत होती. मन काही शांत होत नव्हतं. कधी पण तो येईल आणि मग भूकंप होईल, ज्वालामुखीचा उद्रेक होईल असं वाटत होतं. आणि मग ती जास्तच अस्वस्थ होत होती. बिचारे देव पण आज थरथरत्या हातांनी पूजा करून घेत होते. आणि इकडे कल्याणी, अभि आणि राहुल सोफ्यावर बसून तिला बघत होते. अभि तर खूप प्रश्न विचारत होता, ज्यामुळे राहुल जाम वैतागला होता. एकदा कधी अविनाश येतोय आणि आपल्या मागचे हे प्रश्न संपतात असं त्याला झाले. त्यात अजून रियाला काहीच माहिती नव्हतं. तिला जेव्हा माहिती पडेल तेव्हा काय होईल याची काळजी पण त्याला लागली होती. बिचारा कुठल्याच लफड्यात नव्हता, तरी पण सगळ्यात जास्त टेन्शन त्यालाच आलेलं. डोक्याला हात लावून दरवाजाकडे बघत होता. त्याचवेळी बेल वाजली. राहुल जास्तच अस्वस्थ झाला तर घंटी वाजवणारी जुई स्तब्ध झाली. तिने राहुलकडे पाहिलं आणि कल्याणीला दरवाजा उघडायला पाठवायचा इशारा केला. आंटी, दरवाजा उघडता का? राहुल कसंबसं बोलला. हो, कल्याणी उठत बोलली आणि दरवाजा उघडायला गेली. जुई आणि राहुल आता जीव मुठीत धरून दरवाजाच्या दिशेने बघत होते. कल्याणीने दरवाजा उघडला आणि समोर पाहिलं. आता त्यांना अनपेक्षित धक्का बसला. कारण समोर अविनाश गॉगल घालून दोन्ही हात खिशात घालून उभा होता. समोर कल्याणीला पाहून त्याला काही सुचलंच नाही. त्याने गॉगल काढून समोर पाहिलं. कल्याणी होती. त्यालाच बघत होती. डोळ्यात अश्रूंची गर्दी जमा झालेली. नशीब दरवाजाला पकडला होता, नाहीतर त्यांच्या शरीरातून प्राण कधीच निघून गेलेला. कधीही त्या खाली कोसळल्या असत्या त्याविषयी अवस्था होती. अविनाशने इकडे तिकडे पाहिलं. त्याला कदाचित विश्वास बसला नसावा म्हणून मग पुन्हा समोर पाहिलं. अजून कल्याणी समोर उभी होती. आता मात्र त्याला खात्री पटली. त्याचं हृदय फास्ट झालं. घशात काहीतरी अडकल्याची फिलिंग येऊ लागली आणि समोर त्यांचा चेहरा पण धूसर दिसू लागला. कारण डोळे पाणावले होते. त्याच्याही नकळत काही क्षण दोघे फक्त एकमेकांना बघत होते. कोणी काही बोलत नव्हतं. अविनाश, माझं बाळ. आंटीचा चतुर अस्पष्ट आवाज बाहेर पडला आणि दुसऱ्या क्षणी त्यांनी दरवाजा सोडला तर त्या खाली पडल्या. पण त्या पडायच्या आतच त्यांनी लगेच पुढे होऊन त्यांचे दोन्ही दंड पकडले. त्या अविनाशने त्याला बघत होत्या. डोळ्यात अनेक भावना आणि अश्रूंनी गर्दी केली होती. त्यांना समोर त्यांचा 15 वर्षापूर्वीचा मुलगा दिसत होता. त्यांनी त्यांचे थरथरते हात त्याच्या दोन्ही गालावर ठेवले आणि थंड स्पर्शाने तो भानावर आला. क्षणभरापूर्वी भावूक झालेला तो आता मात्र पुन्हा निर्विकार आणि दुसऱ्याच मिनिटाला निर्विकार झाला. त्यांनी त्याचे दोन्ही दंड सोडले आणि मागे झाला. जुई त्यांनी दुसरीकडे बघत जोरात हाक मारली. अजूनही भरलेल्या डोळ्यांनी त्यालाच बघत होती. पण तो मात्र आता रागात लाल झालेला.
त्याला तिथे उभं राहणं कदाचित अस्वस्थ करत होतं. इकडे जुई. त्याची हाक ऐकून नखशिखांत हादरली. कारण त्याच्या आवाजात राग होताच, पण आज कितीतरी दिवसांनंतर त्याने तिचं पूर्ण नाव घेतलं होतं. भीतीने तिचं हृदय स्पीडमध्ये पळू लागलं. ती तशीच मंदसारखी बसून राहिली. एक्सक्यूज मी. अविनाश कल्याणीकडे न बघताच बोलला आणि त्यांना क्रॉस करून आतमध्ये गेला. कल्याणीला त्याला बघत तिथेच दरवाजात बसली होती. पण अभिने पुढे येऊन त्यांना आतमध्ये आणलं आणि सोफ्यावर बसवलं. आणि इकडे जुई आता त्याला आतमध्ये आलेलं बघून तडकन उठून उभी राहिली. जुई. अविनाश रागात तिच्यासमोर येऊन उभा राहिला. तरी पण ती घाबरून एका जागीच उभी होती. अविनाश, मी एक्सप्लेन करतो. आंटीला जुई घेऊन आली बघ ती त्यांना ठीक केलं तरी तुला काही सांगितले नाही कारण राहुल घाबरत आणि घाई करत बोलत होता. पण अविनाशने त्याला मध्येच अडवलं. तुझी आश्रममधून आणलेली आंटी हीच ना? राहुल अविनाशने रागात राहुलकडे कटाक्ष टाकत राहुल आणि जुई दोघेही घाबरून गप्प होते. Leave all this, I don't care. Jui, pack your things. तो आत्ताच जुईकडे बघून बोलला. जुईने घाबरत अविनाशकडे पाहिलं. घशातून शब्द निघत नव्हता. पण तिला बोलायचं होतं आणि तसंही कल्याणीबद्दल कळून पण अविनाशला तिला घरी न्यायला आतमध्ये आलेला. तो तिला त्याच्यासोबत येण्यासाठी बोलत होता. त्यामुळे मनातून तिला थोडा आनंद झाला आणि म्हणूनच पुढचं पाऊल टाकायची तिची हिंमत झाली. Jui, pack your things, we are leaving now. Avinash पुन्हा रागात बोलला तसं ती भानावर आली. मी नाही येणार आणखी सोबत येणार जुई ही एकदम क्षण आवाजात अडखळत बोलली. What? Say again. अविनाशने तिच्यावर नजर रोखली. आता तर तिच्या शरीरात प्राणच राहिला नाही असं वाटू लागलं. पाय लटपट करू लागले. कशीबशी ती उभी होती. मी आंटीशिवाय येणार नाही. जुई धीर एकवटून बोलली आणि आता तिच्या उत्तराची वाट बघू लागली. तो रागात तिच्याकडे बघत होता आणि अचानक त्याने तिचा हात पकडला आणि ओढतच बेडरूममध्ये घेऊन गेला. अविनाश. राहुलने मागून हाक मारली. तोपर्यंत अविनाशने दरवाजा बंद केला होता. अभि हे सगळं पाहून पूर्ण गोंधळला. पण आता जुईला आत नेलेलं पाहून तो लगेच उठला आणि दरवाजावर थापा मारू लागला. दीदी. अभि आता पॅनिक झालेला. त्याला तिची काळजी वाटत होती. राहुलने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. Don't worry. ते दोघं हजबंड वाईफ आहेत आणि तुझे जीजू तुझ्या दीदीवर खूप प्रेम करतात. तू काळजी करू नको. आंटीला सांभाळ. राहुल बोलला. अभिला जरी पूर्ण कल्याणीजवळ जाऊन बसला. इकडे आतमध्ये अविनाशने जुईचा हात सोडला. Pack your things fast. I don't want to waste my time. Avinash जळजळते नजरेने तिला बघत होता. मी नाही येणार. जुई हाताच्या मुठी घट्ट मिटून उष्ण अवसान आणत बोलली. पण त्याच्या नजरेला नजर देणं मात्र तिला जमलं नव्हतं.
विसरू नको की आपण नवरा बायको आहोत. तुझ्याजवळ काहीच पर्याय नाही. माझ्यासोबत यावंच लागेल. अविनाश रागात बोलला. जुई घाबरली. पण तिला पण सहजासहजी हार मानायची नव्हती. ती पुढे काही बोलणार तोच, मग तुझ्या या कपड्यांची पण गरज भासणार नाही. मी तुला अशीच घेऊन जाईल. तो आता इतक्या जबरदस्त रागात एका शब्दावर जोर देत बोलला की जुई घाबरून एक पाऊल मागे झाली. तिच्या शरीरात थरथर कापू लागलं. डोळे पाण्याने भरले. Do it fast. तो रागात ओरडला. तशी ती लगेच कपाटाकडे गेली आणि रडत रडत तिने तिचे कपडे पॅक करायला सुरुवात केली. अविनाशने तिची बॅग उघडली आणि तिने काढलेले कपडे तसेच त्यात कोंबले. Anything else? सगळं भरून झाल्यावर त्याने विचारलं. तिने डोळे पुसत नकारार्थी मान हलवली. सर. तिने हाक मारली. तुला जर अभिची काळजी वाटत असेल तर त्याला पण आपण घेऊन जाऊ. येशील इन्फॉर्म my people. तो तिचा हात ओढत बोलला. दरवाजा उघडून दोघेपण बाहेर आले तेव्हा त्याचे बॉडीगार्ड पण तिथे हजर झालेले. त्यांनी लगेच पुढे होऊन त्याच्या हातातून बॅग घेतली. Rahul, I shall see you later. Avinash राहुलकडे एक रागीट कटाक्ष टाकत बोलला. राहुल गप्प उभा होता. त्याची काही बोलण्याची हिंमत होत नव्हती. तडक अभि त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. जीजू, दीदीची काळजी घ्या. अभि जुईकडे एक कटाक्ष टाकत बोलला आणि चकित झाली. छोटासा माझा भाऊ इतक्या लवकर मोठा झाला का? तिने प्रेमाने त्याच्याकडे पाहिलं. Don't worry, I shall take care of her. तू पण तुझं साहित्य पॅक कर आणि या लोकांसोबत दरवाजाकडे नीट बोलला. नाही, मी इथेच राहीन आंटीसोबत. दीदी पोहोचल्यावर कॉल कर. अभि बोलला. आंटीची काळजी घे. जुई दरवाजामध्ये थोडं थांबून बोलली. अविनाश पण थांबला पण त्याने एकदाही मागे येऊन पाहिलं नाही. जुईला अभिला मिठी मारायची होती पण अविनाशने अजूनही तिचा हात घट्ट पकडला होता. तिने कल्याणीकडे पाहिलं. कल्याणी खाली बघत होती तरी तिच्या डोळ्यात आणि गालावर पाणी दिसून येत होतं. तिने राहुलला इशारा केला कल्याणीची काळजी घेण्याचा आणि मान होकारार्थी दिली. We are leaving. Avinash बोलला तसं कळवळली आणि तो तिला असाच हात पकडून बाहेर घेऊन आला. Get in the car and stop crying. तो तिला गाडीमध्ये ढकलत रागात बोलला. तिने पण आता रागात त्याचा हात झिडकारला आणि दुसरीकडे तोंड करून बसली. सनकी सायको हिटलर कुचका बटाटा सडका. तिने रागात डोळे पुसले आणि मागे येऊन एकदा घराकडे पाहिलं. आता तिचं घर दूर जात होतं आणि तिचं मन भरून येत होतं. तिने रागात बाजूला पाहिलं. अविनाश शांतपणे गाडी ड्राईव्ह करत होता पण त्याच्या मनात मात्र भूकंप झालेला. आता घरी हे आपल्याशी कसं वागतात काय माहीत? पण हो, आता आपण याच्याशी बोलायचं नाही जोपर्यंत हे माफी मागत नाही. असं कसं? हे मला जबरदस्ती आणू शकतात. मी नाही लवकर माफ करणार. जुई म्हणतच त्याला शिव्या घालत होती.